आपण पाहत आहात एस एम मराठी न्यूज. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ news channel S M Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही. भारतीय बौद्ध महासभा जिल्हा कोल्हापूर यांच्याकडून माणगाव परिषद वर्धापन दिन दिनांक बावीस तीन दोन हजार पंचवीस रोजी साजरा करण्याचे आयोजन. The Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने माणगाव स्मृती परिषद शनिवार दिनांक बावीस तीन दोन हजार पंचवीस रोजी आयोजित केले असून सर्व बौद्ध बांधवांनी माणगाव, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर येथे सकाळी दहा वाजता महात्मा फुले सभागृहामध्ये उपस्थित राहावे. सदर एकशे चार वर्षापूर्वी झालेल्या ऐतिहासिक माणगाव परिषदेमध्ये राजर्षी शाहू महाराज यांनी डॉक्टर भीमराव आंबेडकर हे फक्त अस्पृश्यांचे नव्हे तर संपूर्ण देशाचे पुढारी होतील असे भाकीत केले होते व ते भाकीत सत्यात उतरले. ही परिषद बहिष्कृत वर्गातील लोकांच्यासाठी वरदान ठरले व स्वाभिमानाचे जागृती झाले. या कार्यक्रमासाठी प्रमुख उद्घाटक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू, भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आदरणीय डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर तसेच छत्रपती शाहू महाराज यांचे नातू खासदार छत्रपती शाहू महाराज, माणगाव परिषदेचे जनक आप्पासाहेब पाटील यांचे वंशज ॲडव्होकेट विनीत पाटील, भारतीय बौद्ध भिक्खू महासंघाचे कोषाध्यक्ष पूज्य भंते धम्मप्रियजी, भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय उपाध्यक्ष ॲडव्होकेट एस के भंडारे, राष्ट्रीय सचिव भिकाजी कांबळे, राज्य अध्यक्ष यू जी बोराडे, राज्य संघटक रुपेश तामगावकर तसेच अन्य राष्ट्रीय राज्य कार्यकारिणी सदस्य उपस्थित राहतील. या कार्यक्रमासाठी सर्व जिल्हा, तालुका व ग्रामशाखेचे धम्म बांधव मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन भारतीय बौद्ध महासभेकडून करण्यात आलेले आहे. यावेळी या नियोजनासाठी उपस्थित जिल्हाध्यक्ष राजेंद्र भोसले, सरचिटणीस संतोष भुयेकर, कोषाध्यक्ष सतीश माणगावकर, राज्य ऑडिट कमिटी जिल्हा सदस्य व हिशोब तपासणीस सुरेश सिद्धार्थ, माणगाव ग्रामपंचायतचे सदस्य नितीन कांबळे, संध्याराणी जाधव, संघमित्रा माणगावकर, स्वप्नीला माने, बौद्ध समाज माणगाव अध्यक्ष योगेश कोठावळे, जिल्हा महिला संस्कार उपाध्यक्ष शशिकला मानगावकर, महिला जिल्हा पर्यटन उपाध्यक्ष मनीषा कुरणे, बाबासो जमने, शामराव कांबळे, भिकाजी शिंगे उपस्थित होते. एस एम मराठी न्यूजसाठी श्रीधन मधाळे.
जय भीम. मी राजेंद्र भोसले, भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा कोल्हापूर यांच्या वतीनं या ठिकाणी महात्मा फुले सभागृह माणगाव येथे बावीस मार्च दोन हजार पंचवीसला आपण भव्य या ठिकाणी कार्यक्रम घेत आहोत.
माणगाव परिषद एकोणीसशे वीसला जी झाली त्याचा वर्धापन दिन आपण बावीस मार्चला या ठिकाणी संपन्न करत आहोत. या कार्यक्रमासाठी भारतीय बौद्ध महासभा तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आदरणीय भीमराव आंबेडकर साहेब या ठिकाणी प्रमुख मार्गदर्शक आणि उद्घाटक म्हणून या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. त्याच पद्धतीनं श्रीमंत छत्रपती शाहूजी महाराज यांनासुद्धा आम्ही आमंत्रित केलेलं आहोत. त्याच पद्धतीनं आदरणीय ॲडव्होकेट विनीत पाटील साहेब हेही या ठिकाणी उपस्थित राहून आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. त्याचप्रमाणे भारतीय बौद्ध महासभा सभेचे राष्ट्रीय उपाध्यक्ष आदरणीय ॲडव्होकेट एस के भंडारे साहेब, राष्ट्रीय सचिव आदरणीय भिकाजी कांबळे साहेब आणि या महाराष्ट्र राज्याचे भारतीय बौद्ध महासभेचे अध्यक्ष आदरणीय यू जी बोराडे साहेब हेही उपस्थित राहून या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहेत. तेव्हा आपल्या सर्वांना भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा कोल्हापूरच्या वतीनं विनंती करतो की या कार्यक्रमासाठी आपण हजारोच्या संख्येने उपस्थित राहावे.
एस एम मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.